रब्बी हंगाम स्पर्धेसाठी अर्ज करण्याचे आवाहन. राज्याअंतर्गत अन्नधान्य, कडधान्य व गडीत धान्य पिकांच्या पीक स्पर्धा रब्बी हंगाम दोन हजार चोवीससाठी एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. राज्यामध्ये पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी विविध भागांमध्ये शेतकऱ्यांकडून विविध प्रयोग करण्यात येतात, उत्पादकतेत वाढ करण्यात येते. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांना मिळालेल्या उत्पादकतेबाबत प्रोत्साहन देऊन गौरव केल्यास त्यांची इच्छाशक्ती, मनोबल यामध्ये वाढ होऊन आणखी उमेदीने नवनवीन अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. यामुळे कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचे योगदान मिळेल. तसेच त्यांचे मार्गदर्शन परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन राज्याच्या एकूण उत्पादनात मोलाची भर पडेल. हा उद्देश ठेवून राज्याअंतर्गत पीक स्पर्धा योजना राबविण्यात येत आहे. पीक स्पर्धा मागील वर्षाप्रमाणे तालुका, जिल्हा व राज्य पातळीवर राबविण्यात येत आहे. त्यानुसार कृषी विभागामार्फत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस या पाच पिकांसाठी पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या पीक स्पर्धेत ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस या पिकांचा समावेश आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावे जमीन असणे व ती जमीन तो स्वतः कसत असणे आवश्यक आहे. स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकासाठी स्पर्धेत भाग घेता येईल. पीक स्पर्धेमध्ये सहभागी लाभार्थींच्या स्वतःच्या शेतावर त्या पिकाखाली किमान चाळीस आर क्षेत्रावर सलग लागवड असणे आवश्यक आहे. विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र अ, ठरवून दिलेले प्रवेश शुल्क भरण्याचे चलन सातबारा आठ अ चा उतारा, जात प्रमाणपत्र आदिवासी असल्यास. पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्यांनी संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्रांचा चिन्हांकित केलेला नकाशा अर्जासोबत सादर करावा. रब्बी हंगामामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडई व जवस पीक स्पर्धेची अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर आहे. तालुकास्तर, जिल्हास्तर व राज्यस्तरावरील पीक स्पर्धा निकाल प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाचे पीक स्पर्धा विजेते निवडण्यात येईल. पीकनिहाय सर्वसाधारण गटासाठी रक्कम तीनशे राहील व आदिवासी गटासाठी रक्कम दीडशे राहील. तालुका पातळीवर पहिले बक्षीस पाच हजार रुपये, दुसरे बक्षीस तीन हजार रुपये, तिसरे बक्षीस दोन हजार रुपये, तर जिल्हा पातळीवर पहिले बक्षीस दहा हजार रुपये, दुसरे बक्षीस सात हजार रुपये, तिसरे बक्षीस पाच हजार रुपये. राज्य पातळीवर पहिले बक्षीस पन्नास हजार रुपये, दुसरे बक्षीस चाळीस हजार रुपये, तिसरे बक्षीस तीस हजार रुपये. नमूद पिकांच्या क्षेत्रात आणि उत्पादनात वाढ व्हावी याकरिता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेत सहभागी व्हावे, असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे.
मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद भवानीवाले.
शेतकरी बांधवांना प्रोत्साहित करण्यासाठी कृषी विभागाची सन दोन हजार चोवीस साठी राज्य अंतर्गत रब्बी हंगाम पीक स्पर्धा. यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस या पिकांचा समावेश आहे. यात सहभागी होण्यासाठी सर्वसाधारण गटासाठी प्रवेश शुल्क तीनशे रुपये असून आदिवासी गटासाठी दीडशे रुपये आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज प्रपत्र अ, ठरवून दिलेले प्रवेश शुल्क भरल्याचे चलन, सात बारा आठचा उतारा, आदिवासी असल्यास जात प्रमाणपत्र. तसेच पीक स्पर्धेसाठी शेतकऱ्यांनी संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित नकाशा गरजेचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, यात सहभागी होण्यासाठी एकतीस डिसेंबर ही अंतिम तारीख असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन कृषी.